नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला बघू शकता इथे बघा आपले कॅटचे बेबी किती मोठे झालेले आहे. आणि इकडे बघा बाहेर येण्यासाठी बघा ते किती बाहेर हात काढतात हे बघा. चला त्यांना बाहेर काढायचं आहे. आणि आता आहे ना म्हणजे जेवण वगैरे करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांना आहे ना इथे पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं होतं. आता त्यांच्यासाठी ना मी पिंजरा बनवलेला आहे, म्हणजे विकत आणलेला आहे, बनवून घेतलेला आहे. आता पिंजरा बनवण्याचं कारण म्हणजे कसं त्यांना आहे ना आता ना सुट्टीला आम्ही गावी जाणार आहे एक महिन्यासाठी, त्याच्यामुळे त्यांना पण घेऊन जायचं आहे आमच्या गाडीतून. आणि कसं गावाला गेल्यानंतर आहे ना म्हटलं कसं थोडंसं काय वेळेस ते याच्यामध्ये पण ठेवायचे आणि काही असे खेळतील, त्याच्यासाठी खास पिंजरा बनवून घेतलेला आहे. बघू शकता इथे सुंदर आहे पिंजरा पण. आणि आता जेवण करायचं होतं ना मला, म्हणून त्याच्यासाठी त्यांना ना याच्यामध्ये ठेवून दिलेलं होतं. ते काय करतं जेवण करून देती नाही. बघा बाहेर यायचं आहे त्यांना. बघा चला आज मी तुम्हाला आहे ना त्यांचे नावं सांगणार आहे आणि किती दिवसाचे झाले ते पण सांगते आणि किती पिल्लं आहे ते सांगते. हे बघा चला आता आपण बाहेर काढू. बघा चला चला चला. हे बघा इथे ना असं त्याला आहे ना ही कडी दिलेली आहे उघडण्यासाठी. आता इकडे बघा बाहेर यायचं आहे त्यांना. हे बघा हे बघा बाहेर आले की एकदम शांत राहतात ते. हे बघा हे मस्त झोपलंय आणि इकडे पण झोपलंय हे. हे बघा आणि हे बघा हे याचं काय काम असतं, याला आहे ना मांडीवर बसायला आवडतं माझे. हे बघा हे बघा बघू शकता. चला आता मी तुम्हाला सांगते यांचे नावं. आता इथे बघा पिंजऱ्यामध्ये दोन आहे, हे बघा, आणि तिसरं आहे ना बाहेर आलेलं आहे. आणि हे बघा दरवाजा उघडल्या उघडल्या आहे ना लगेच हे बघा आलं. आणि तुम्ही बघू शकता हे बघा लगेच ते माझ्या मांडीवर बसलेलं आहे, बघू शकता. त्याला आहे ना ते माझ्या मागेच फिरत असतं किचनमध्ये वगैरे, ते खूप म्हणजे खूप लाडाचं आहे आणि ते जवळच असते. हे बघा बाहेर येण्यासाठी ना त्याला मांडीवर बसायचं होतं. हे बघा असं आहे ना येऊन बसतं ते. हे बघा चला आता मी तुम्हाला सांगते. आता पहिले म्हणजे सुरुवातीला आहे ना माझ्या ॲशनी ना माझ्या कॅटनी चार पिल्लं दिले ते. तर बघा चार पिल्लांमधून आहे ना तर हे तीन पिल्लं आहे, म्हणजे तीन बेबी आहे. बघू शकता आता त्याचा खेळ चाललेला आहे. मी खाली बसली का ते पटकन येऊन बसतं आणि माझ्या मांडीमध्ये येऊन बसतं ते. आता चार पिल्लं होते तर बघा आता पहिलं झालं ना एक नंबरचं झालं ना ते थोडंसं आहे ना असं थोडंसं बारीक होतं. आता बघू शकता मी बोलते ते माझ्याकडे बघतंय. हे बघा आणि ते ना पहिल्यांदा झालं ना एक नंबरचं ते ना थोडंसं असं आहे ना एकदम नाजूकच होतं ते, व्यवस्थित नव्हतं असं चांगलं हालचाल करीत नव्हतं ते. पंधरा एक दिवसाचं झालं आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसाचे झाल्यानंतरच ते डोळे उघडतात किंवा डोळे त्यांचे बंद असतात तर ते खोलतात. पण मग ते पंधरा दिवसाचं झाल्यानंतर आहे ना त्याने डोळे वगैरे उघडले. पण एक दिवस काय झालं, असंच ते ना तिच्या आईचं दूधच पिलं नाही, दिवसभर दूध पिलं नाही. मग मी काय केलं, त्याला आहे ना बाहेरचं दूध आहे ना असं पाजून बघायची, असं थोडंसं असं कापसाच्या बोळ्यानी किंवा मग आपल्याकडे दुसरं ते असं हॉस्पिटलमधून असं भेटतं ना, ते असं छोटंसं असतं बघा, लहान बाळाला देतात, त्याच्यातूनही पाजून बघितलं, पण ते पितच नव्हतं. आणि ते दिवसभर आहे ना अजिबात गागलं नाही, ते म्हणजे आवाजच नाही केला त्याने पंधरा दिवसाचं झाल्यानंतरची बात आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना दुसऱ्या दिवशी पण आहे ना त्याने काही पिलं पण नाही, दूध बाहेरचंही नाही पिलं आणि आईचं पण नाही पिलं. त्याच्यानंतर मग मी काय केलं, दुसऱ्या दिवशी पण आहे ना त्याला थोडंसं वेगळंच ठेवलं होतं, म्हटलं याला वेगळंच ठेवू, आणि यांना तिघांना वेगळं ठेवलं होतं. मग ते नंतर आहे ना सकाळी सहा साडेसहा वाजले असतील तोपर्यंत होतं. नंतर मी त्याला उचललं, म्हटलं चला त्याच्या आईचं दूध पितं का नाही बघू. मग मी त्याला ना दूध प्यायला दिलं, त्याच्या आईजवळ दिलं आणि असं दूध प्यायला तर त्याचं बिलकुल असं म्हणजे होतं तोपर्यंत, आवाज करत नव्हतं फक्त. आणि नंतर मग त्याच्या आईजवळ दिल्यानंतर थोडंसं असं त्याला दूध प्यायला दिलं तर ते काही पिलं नाही. हे बघा किती मस्ती करतंय, आणि पिलंच नाही ते. आणि त्याच्यानंतर मग तिथंच त्याने झोपून घेतलं, अंग टाकून घेतलं. नंतर मी काय केलं, त्याला असं उचलून घेतलं, हातावरती उचलून घेतलं आणि अगदी थोडासा आवाज केला त्याने फक्त, आणि ते मेलं. आता त्याचा काय प्रॉब्लेम झाला तर काही कळालंच नाही, फक्त ते दूध पिलं नाही एक दिवस. पण मग ते ना थोडंसं आहे ना असं ना नाजूकच होतं त्याचं शरीर, असं व्यवस्थित नव्हतं, असं खूपच छोटं होतं ते, आणि ते मग मेलं. त्याच्यानंतर आहे ना इथे हे बघू शकता, ते एक नंबरला झालं तर, आणि दोन नंबरला बघा हे झालेलं आहे, बघू शकता. आणि हे खूप हेल्दी, हे बघा बघू शकता, खूप आगाऊ आहे हे, हे बघा. आणि खूपच ते फिरतं इकडे तिकडे, शांत बसतच नाही. आणि मग म्हटलं चला आता तुम्हाला दाखवते पूर्ण. त्यांना आहे ना एक महिना झालेला आहे, हे बघा. आता त्या म्हणजे कसं गावाला जायचं आहे आम्हाला, आणि आता गावाला गेल्यावरही तुम्हाला मी याचे यांचे व्हिडिओ बघत सांगत राहील. आता हे बघा कशाबरोबर खेळतात ते, हे बघा आता त्याचं इथे बघा ही दोरी पडलेली आहे आणि खेळ चाललाय. आता हे दोन नंबरचं आहे. आता हे बघा बरोबर आहे ना, ते पहिलं व्हाईट होतं आणि हे दुसरं आहे ना, हे हे असं थोडंसं आहे ना एकदम पण ब्लॅक नाही, बघू शकता. हे बघा थोडासा वेगळाच कलर आहे त्याचा. हे दोन नंबरला झालं, पण हे छान आहे, हेल्दी छान मस्त आहे, त्याची तब्येत वगैरे छान आहे. आणि ते पहिलं खूपच म्हणजे खूपच बारीक होतं, ते पंधरा दिवसाचं झाल्यानंतर पण त्याने ना म्हणजे त्याची तब्येत काही झालीच नाही छान अशी, जसं होतं ना तसंच होतं ते पंधरा दिवसापासून. त्याला काहीतरी झालं असेल मला असं वाटतं, मग ते मेलं. चला त्याच्यानंतर मग हे दोन नंबरचं आहे. आणि हे बघा, हे जास्त हेल्दी हा आहे, बघू शकता. हे बघा, आणि हे आहे ना सेम त्याच्या पप्पावर गेलेलं आहे, त्याचे पप्पा असेच आहे. हे बघा, एवढं छान आहे ना आणि एवढं चटपट आहे ते. हे बघा, बघू शकता. हे बघा, शांत नाहीच आहे ते असं. त्याच्यानंतर आहे ना, हे बघा माझ्या हाताला चावायला बघतं ते बघा, एवढं चटपट चटपट करत असतं ते. आणि त्याच्यानंतर मग हे दोन नंबरचं आहे. हे बघा, आता खेळ चाललाय त्याचा बघा. आता तीन नंबरचं दाखवते तुम्हाला, बघू शकता. आता तिकडे गेलंय ते. हे बघा, त्याची मम्मी बसलेली तिथे. हे बघा, आता तिला तिच्याजवळ जाईल ते. आता मी इकडे गेलेलं आहे ते. ते बघा, बघू शकता, चाललंय बघा, त्याच्या मम्मीजवळ चाललेलं आहे. आता दूध शोधायला गेलंय ते, ते बघा दूध प्यायला गेलंय तिथं. चला आपण आता जवळ जाऊ तिथं. हे बघा, बघू शकता, आता त्याची मम्मी बघा दुसरीकडे उठून बसली आणि ते गेलं लगेच दूध प्यायला. हे बघा, आणि ते आहे ना असं त्यांना आहे ना आता एक महिन्याचे झाले, त्यांना थोडंसं असं मी ना बाहेरचं पण दूध आहे ना ठेवून बघितलेलं आहे, तर ते पितात, ते बाहेरचं दूध पण पितात, त्यांना आवडतं. आणि त्यांची मम्मी ना कशी म्हणजे खूपच छोटी ती, छोटी म्हणजे आहे ती मोठी, पण मग ती खूपच नाजूक आहे ती. हे बघा, त्याच्यामध्ये तिला ना चार पिल्लं झाले. ते पहिलं पिल्लू दिलं ना तिने, पहिला बेबी दिला ना, तर ते नाजूक होतं. ते पंधरा दिवस राहिलं, डोळे उघडल्यानंतर आहे ना ते मेलं दोन तीन दिवसांनी. त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही टाकली नाही नंतरची. आणि हे दोन नंबरचं हे बघा, हे ना बघा आता आई कशी आहे बघू शकता, व्हाईट आहे आणि पप्पा पण व्हाईटच आहे. आणि हे बघू शकता पूर्ण असं आलेलं आहे. हे बघा, सुंदर आहे. आणि आता चला मी तुम्हाला सांगते, आता ते दूध प्यायला गेले बघा बरोबर. आणि तिला पण समजतं का नाही माझं बाळ आलंय दूध प्यायला, तर तिने पण खाली झोपून घेतलं आहे, बघू शकता. चला आता मी तुम्हाला याचं नाव पण सांगते काय ठेवलेलं आहे मी. हे बघा, चला आता मी ना याचं नाव सांगते तुम्हाला. हे बघा, आता याचं नाव मी ठेवलेलं आहे मायरा. ही आहे मांजर. हे बघा, आणि ज्यावेळेस ती तिची मम्मी प्रेग्नेंट होती ना त्यावेळेसच मी नाव शोधून ठेवलेलं होतं. तिला म्हटलं मुलगी झाली की तिचं नाव मी मायरा ठेवणार आहे. आणि हिचं मी आवडीनं नाव मायरा ठेवलेलं आहे. बघू शकता, खूप खूप अशी चटपटी आहे ती. आणि सेम ती पप्पांवर गेलेली, तिच्या पप्पांचे डोळे असेच आहे, बघू शकता. एक महिन्याची झालेली ती. हे बघा, बघू शकता, इतकी उड्या मारते ती. हे बघा, चला त्याच्यानंतर आता दुसरं दाखवते मी तुम्हाला. आता ही दूध प्यायला लागलेली आहे.
आता इथे बघू शकता हे आहे तीन नंबरचं, हे बघा. आणि आता हे बघा, हे म्हणजे सांगितलं ना मी तुम्हाला एक महिन्याची झालेली आहे बरोबर. आणि ते पहिलं एक नंबरचं मेलं ना, त्याच्यामुळे ना मी व्हिडिओ काही टाकलं नाही, मला थोडंसं कसं वाईट वाटलं. आणि ते पण खूप छान होतं बघा. आणि मग हे बघा आता हे आहे ना, हे तीन नंबरचं आहे बघू शकता. आता हे पण आहे ना पूर्ण असं व्हाईटमध्ये आहे. आणि इथे आहे ना याच्या डोक्याला बघू शकता कसं, हे बघा इथं थोडंसं आहे ना, हे बघा ब्लॅक आहे, हे बघा इथं, हे पण छान आहे. आणि हे बघा आता याचं पण नाव तुम्हाला मी सांगते. हे बघा आता याचं नाव ठेवलेलं आहे, म्हणजे याचं नाव आहे ना माझ्या मुलांनी ठेवलेलं आहे. आणि याचं नाव ठेवलेलं आहे लॉकी, कारण का हा बोका आहे. हे बघा म्हणजे मेल म्हणता ना त्याला ते. आणि ती मगाशी दाखवली ती फिमेल. हे बघा हे पण थोडंसं आहे ना एकदमही हे नाही आहे. आणि ती चांगली आहे, हेल्दी आहे, खूप छान आहे ती. आणि ती आगाऊ पण खूप आहे. हे बघा हे आहे तीन नंबरला हे झालेलं आहे. आता चला हे बघा बॉक्समधून आहे ना याच्यातून जाळीतून बाहेर आले मी, आली ना लगेच बाहेर आले. हे बघा आणि इकडे बघू शकता, हे बघा असे जवळ येतात ना, असे बघा आडवे तिडवे पडतात माझ्याजवळ, त्यांना सवय झालेली आहे, बघू शकता. हे बघा चला आता त्याच्यानंतर तुम्हाला चौथं दाखवते. हे बघा बाहेर आलं दरवाजा उघडल्यानंतर छान खेळतात ते मस्त. हे बघा आणि सगळ्या घरामध्ये पळतात ते छान मस्त. हे बघा आता तुम्हाला मी चौथं दाखवते. आता इथे बघा हे आहे चौथं, हे बघा बसलेलं आहे. बसतात ते छान, खाली बसतात, जाळीत जाऊन बसतात. जाळीत बसत नाही जास्त ते, आता मोठे झाले ना एक महिन्याचे, त्याच्यामुळे पण खूप छान आहे, बघू शकता. हे बघा आता हे आहे चौथ्या नंबरचं, तर याचं नाव ठेवलेलं आहे, ही पण आहे ना मांजर आहे. आणि हे याचं नाव ठेवलेलं आहे मी, हे बघा लुसी नाव ठेवलेलं आहे हिचं. हे बघा आणि हिचे डोळे तुम्हाला मी आता दाखवते, खूप वेगळे आहे. चला जवळून दाखवते. हे बघा तिचे डोळे आहे ना अगदी वेगळेच आहे. हे बघा हे बघा हिचं नाव लुसी ठेवलेलं आहे मी, हे बघू शकता.
हे बघा, इथं बघा मस्त त्याचा खेळ चाललेला आहे. म्हणजे एक आहे बोका आणि दोन आहे मांजरी. आता इथे तुम्हाला <laughs> दाखवते परत त्याचे डोळे. हे बघा इतके चटपट करताना हे बघा मला चावायला बघताय बघा. हे बघा लुसी लुसी लुसी, हे बघा डोळे बघू शकता अगदी वेगळे. हे बघा सुंदर आहे, पण लय त्रास देतात. हे बघा घरामध्ये कसे फिरतात, सगळे इकडे तिकडे पळत फिरतात. हे बघा आता त्यांची मम्मी आली आहे, येऊन बसली. आता त्यांची गंमत बघू शकता तुम्ही. हे बघा, चला आता मी थोडंसं दाखवते लांबून तुम्हाला. हे बघा, हे बघा ती चालली तिकडे, आता ती फिरून येईल तिकडे मस्त. ती बघा तिथे बसते ती आता. आणि यांना आता दूध प्यायचं, हे झोपलेले होते बघा. हे बघा ती झोपली आता आणि त्यांचं चाललंय दूध प्यायचं काम. असे आहे माझ्या ॲशचे बेबी, एक महिन्याचे झालेले ते. आणि आता आहे ना अगदी दोनच दिवसामध्ये ना गावाला जायचं आहे आम्हाला. आता त्यांना पण मी घेऊन जाणार आहे गावाला, म्हणजे आता एक महिन्यासाठी जायचं आहे मला, तर मी त्यांना घेऊन जाणार आहे माझ्या गाडीतून. आणि तो खास पिंजरा आणलेला आहे, त्यांच्यासाठी बनवलेला आहे. आणि एवढे म्हणजे ते पाच जण आहेत, त्यांचे मम्मी पप्पा आणि हे तिघं जण. हे बघा असे आहे माझ्या कॅटचे बेबी आणि कॅट. हे बघा ते पण घुसलं बघा दूध प्यायला, बघू शकता. आणि ती जास्त त्रास देते त्यांना पण. हे बघा आता ती बघू शकता पिण्यासाठी त्यांना लोटून देते. हे बघा बघा ती कुठे चढली बघा, अशी ती आगाऊ आहे खूप म्हणजे खूप. हे बघा बघा तिचं पिणं बघू शकता. हे बघा छान आहे पण क्यूट आहे. माझा दिवस आहे ना खूप छान जातो. आणि मी सकाळी उठल्या उठल्या आहे ना मला पहिले त्यांना बघायलाच लागतं आणि ते लगेच माझी वाट बघत बसतात. त्यांना दिसली नाही का लगेच ओरडतात ते. हे बघा त्यांना पण आपली सवय होते आणि आपल्याला पण त्यांची सवय होऊन जाते. हे बघा बघा बघू शकता त्या तिच्या आईचे किती हाल करता येते. तीनच आहे तरी पण ते एक तर मेलं, बघू शकता या पद्धतीने आहे. चला आता गावाला घेऊन जाणार आहे त्यांना, मस्त मोकळं थोडंसं ठेवणार आहे. आणि गावाला आहे ना हा पिंजरा बनवण्याचं कारण म्हणजे कसं माहिती आहे का, गावाला आहे ना आमचं खेडगाव आहे आणि आमच्या घरी पण आहे ना कुत्रे वगैरे आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं कसं घरामध्ये तर ठेवणार आपण दरवाजा वगैरे बंद करून, पण नंतर आहे ना त्यांना थोडंसं असं घरात आमच्या कुत्रे पण येतात तर मग याच्यामध्ये ठेवून देणार वगैरे, त्याच्यामुळे भीती नाही राहणार मग असं. त्याच्यासाठी मी हा पिंजरा घेतलेला आहे, बघू शकता. चला आता पुढचे व्हिडिओ पण बघत राहा, तुम्हाला मी त्यांची माहिती देत राहील. आणि हे बघा चला आता त्यांचं चालू झालं आहे दूध प्यायचं काम, बघू शकता. त्यांचे पप्पा मस्त झोपलेले आहे आणि त्यांचं पण चाललंय आता दूध प्यायचं काम. आणि ते असे आता दूध पितील आणि इथं झोपून जातील तिच्याजवळ. हे बघा चला आता याच्यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला गावाला बघायला भेटतील. चला आता गावाला काय काय होतं ते पण तुम्हाला मधून मधून बघायला भेटणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. आणि कसे आहे माझ्या कॅटचे तिन्ही बेबी आणि त्यांचे नाव मी तुम्हाला सांगितले. आता ही ब्लॅक कलरची आहे ती मुलगी आहे मायरा, मायरा नाव ठेवलेलं आहे तिचं मी. हे दोन नंबरची आहे, हे बघा ती मधली, ती पण मुलगीच आहे, तिचं नाव ठेवलेलं आहे मी लुसी. आणि हा तीन नंबरचा आहे ना, हा बोका आहे म्हणजे मेल. आणि हे बघा तिचं इथे आहे ना थोडंसं आहे ना, हे बघा त्याच्या डोक्याला आहे ना असं काळा आहे इथे ब्लॅक, हे बघा पूर्ण व्हाईट आहे इकडे आणि इथेच ब्लॅक आहे. आणि त्याचं नाव ना माझ्या मुलाने ठेवलेलं आहे लॉकी. असे आहे माझे ॲशचे मुलं. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये.